नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्याकडे शेअर करणार आहे कच्चं केळं घालून कोलंबीचं खट्ट. तर कसं करायचं, इथे मी कोलंबी घेतले, साफ करून त्याला मीठ, हळद आणि लिंबू लावून ठेवलेलं आहे. इथे कढई गरम करून त्याच्यात आपल्याला पावटी तेल घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा गरम करून त्याच्यात आपल्याला पाव चमचा किंवा अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत आणि ते चांगले परतवून घ्यायचे आहेत. आता कांदा चांगला ढवळून झाल्यावर आपल्याला त्याच्यातच एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तो पण बारीक चिरून आपल्याला कांद्यावर परतून घ्यायचा आहे. कांद्यावर परतत असताना आपल्याला कांदा टोमॅटोवरती थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मीठ जरा जास्त पडले, नंतर आपण बघूनच मीठ घालायचं आहे, कारण आता मीठ पडलेलं आपल्याला काढता येणार नाही. तर कांदा आणि टोमॅटो चांगलं ढवळून झालेले, आता आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. एक 4 मिनटं, 3-4 मिनटं झाकून ठेवायचे. 3-4 मिनटं झालेली आहेत. आपला कांदा टोमॅटो चांगला मऊसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे, त्याच्यात आपल्याला 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरचं आपला रेग्युलर हे ओलं वाटण असतं ना, ते घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा चांगलं टोमॅटो कांद्यावर परतून घ्यायचं आहे. ते परतून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यात आपल्याला अगदी अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद घालायची आहे, कारण आपण आधी कोलंबीलासुद्धा हळद लावून ठेवलेलं आहे. नंतर आपला रेग्युलर मसाला घेतलेला आहे हा मालवणी 1 चमचा. या मसाल्याला रंग खूप छान येतो, असं तेलावर घातलं ना का मसाल्याला रंग खूप छान येतो, नंतर तर्री येते मस्त. इथे मी हे बनकेळं घेतलेले आहेत 2, त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. सोलून त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याच्यात घालून असं परतवून घ्यायचे. बनकेळं घातलेली ही ग्रेव्ही कोलंबीची खूप छान लागते, एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. बटाट्याच्या ऐवजी मी बनकेळं घातले आणि इथे मी कच्चा आंबा घेतलेला आहे, तर तुमच्या किती आंबट खाता त्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. इथे मी अर्धा आंबा मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये घालून घेतलेला आहे. हे खट्ट खायला खूप छान लागतं भाताबरोबर. तर आता आपण हे ढवळून घेतलं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, तेच पाणी आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता 4-5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग किती छान खुलून आला आहे. तर एकदा ढवळून घ्यायचं आहे आपल्याला चांगल्या प्रकारे. आता हे खाली लागलेलं आहे ना, ते थोडं पाणी घातलं का ते पण त्याच्यात मिक्स होऊन जाईल, अजिबात कढईला राहणार नाही ते. तर इथे मी कोलंबी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून तिला मधला त्याचा पाठीवरती जो दोरा असतो ना तो पण काढून टाकायचा आणि काळा वगैरे काय भाग असला तो पण काढून टाकायचा. स्वच्छ 4-5 वेळा धुवून घ्यायची आणि मीठ, हळद आणि लिंबू लावून ठेवून द्यायचे. ती घालून घेतली आणि ती चांगली आता परतवून घ्यायची कोलंबी.
कोलंबीचा पाठीचा दोरा अजिबात ठेवायचा नाही, जेणेकरून तो आपल्याला पोटाला बाधतो. इथे मी अर्धा चमचा जिरा धणा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तो घालूनसुद्धा आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी मुठभर चिंच भिजत घातलेली, त्याचं पाणी घालून घ्यायचं आहे. चिंचेनी कोलंबीला खूप छान स्वाद येतो. तुम्ही कधी पण कोलंबीचं असं ग्रेव्ही केली तर त्याच्यात चिंच अवश्य घाला. तर चिंच घातलेली, चिंचेचं पाणी घातलेलं आहे. आता आपण ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला आणखीन पाणी वापरायचं असलं तर ते झाकणावरचं वापरायचं आहे, म्हणून इथे मी झाकणावरचंच पाणी गरम आहे ते घालून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा पातळ ग्रेव्ही करू नका. आणि केळं घातल्यामुळे ही ग्रेव्ही अशी जाडसर होणार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे ढवळून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण कोलंबीला पण मीठ लावलेलं आणि कांद्यावर पण आपण मीठ घातलेलं होतं, तर बघूनच मीठ घालायचं आहे आपल्याला. आता आपण 5 ते 7 मिनटं पुन्हा झाकण देऊन ठेवणार आहोत. झाकणावर थोडं पाणी ठेवणार आहोत की आपली ग्रेव्ही खाण्यासाठी तयार. 5 ते 7 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेतलेले आहे. कोलंबीला जास्तीत जास्त 10 मिनटं शिजवायची, जास्त कोलंबी शिजवली तर ती दडदडीत लागते. आता आपण इथे ग्रेव्हीमध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली, चिरलेली, एकदा ढवळून घेतलं आहे. आपली ग्रेव्ही खाण्यासाठी तयार आहे. तर गरमागरम भाताबरोबर आणि भाकरीबरोबर अतिशय सुंदर लागतं हे कोलंबीचं खट्ट. एकदा या पद्धतीने कोलंबीची ग्रेव्ही तुम्ही ट्राय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि कशी वाटली रेसिपी हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्या तुम्ही नक्की नक्की मला रिप्लाय द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.